बदलापूर घटनेनंतर अकोल्यातील प्रकरण ताजे असतानाच बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यातील वर्दडी गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षकांकडून चौथ्या वर्गात शिकणाऱ्या 3 विद्यार्थ्यांचा नराधम शिक्षकांकडून विनयभंग करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या दरम्यान किनगाव राजा पोलिसांनी पीडित बालिकेच्या तक्रारीवर आरोपी नराधम शिक्षक खुशाल उगले यांच्या विरोधात विनयभंग, पोस्को व ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. सिंदखेड राजा तालुक्यातील वर्दळी गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकणाऱ्या चौथ्या वर्गातील 3 विद्यार्थिनींना शिक्षक खुशाल उगले यांच्या गैरवर्तणुकीला काही महिन्यापासून समोर जावं लागलं आहे. या घटनेने बुलढाणा जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. घटना समोर आल्यानंतर किनगाव राजा ठाण्यासमोर संतप्त गावकरी किनगाव राजा पोलिसात पोहोचले होते व त्यांनी आरोपी शिक्षकाला तातडीने कठोर शासन करण्याची मागणी केली आहे. किनगाव राजा पोलिसांनी तातडीने पथक रवाना करून आरोपी शिक्षक खुशाल उगलेला अटक करण्यात आली आहे.
गौराच्या हद्दीमध्ये वर्दडी नावाचे एक गाव आहे. वर्दडी गावामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे 8वीपर्यंतची. तर आपल्याला आज सकाळी काही पालक आणि एक 4-5 विद्यार्थिनी स्वतः पोलीस स्टेशनला आल्या होत्या आणि त्यांनी सांगितलेलं आहे की शाळेमध्ये शिक्षक आहेत एक उगले, तर ते शिक्षक बऱ्याच दिवसापासून आमच्या मुलींवरती लैंगिक अत्याचार करतायत. त्यामुळे आपण मग शाळेला पण भेट दिली. शाळेला भेट दिल्यानंतर तिथे जाऊन पाहिलं तर बऱ्याच विद्यार्थिनींसोबत त्यांनी हात लावणे, स्पर्श करणे, त्यांच्या प्रायव्हेट पार्टला स्पर्श करणे किंवा त्यांच्या इतर भागात हात घालणे वगैरे ह्या गोष्टी केलेल्या आहेत. तर तसा आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि आरोपीला शोधण्यासाठी आपण 2 तपास पथक रवाना केले आहेत.